येवल्यात कोबीला अवघ्या 50 पैसे प्रति किलो इतका निचांकी दर, शेतकऱ्याने कोबी पिकात सोडल्या शेळ्या मेंढ्या. येवला तालुक्यातील विखरणी येथील शेतकरी गोरख शेलार यांनी आपल्या 1 एकर क्षेत्रामध्ये 25,000 रुपये खर्च करून कोबी पिकाची लागवड केली होती. मात्र हा कोबी जेव्हा बाजारात विक्रीसाठी नेण्यात आला तेव्हा अवघा 50 पैसे प्रति किलो कोबी पिकाला निचांकी दर मिळाला. त्यामुळे वैतागलेल्या शेतकऱ्याने आपल्या कोबी पिकात शेळ्या मेंढ्या चारण्यासाठी सोडून दिल्या आहेत.
गोरख कौशराम शेलार, राहणार विखरणी. तर मी हे कोबी पीक केलं. या कोबी पिकाला भाव नसल्यामुळं लहान मुलावानी लहानचे मोठे केले मी हे कोबी पीक आणि याला भावच नाही. तर याला मी मार्केटला घेऊन गेलो तर याला 25 आणि 50 पैसे किलो दराने याची मागण्यात आली. तर त्याचा माझा याचा खर्च पण वसूल झाला नाही. तर गाडी भाडं मला 1000-1500 रुपये गाडी भाडं आणि त्याचा जे उत्पन्न खर्चसुद्धा निघाला, 25-30 हजार रुपये याला खर्च केला तर याचा काहीच भेटणार नाही. आणि आपले nashik जिल्ह्याचे कृषी मंत्री असताना सुद्धा आपल्या जर पिकाला भाव नाही आहे तर शेती करण्यात उपयोगच काय? त्याच्यामुळे मी याच्यामध्ये शेळ्या मेंढ्या सोडल्या.
Loknayak news.